महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आज नागपूर महानगरपालिकेद्वारे वारसास्थळ असलेल्या कस्तुरचंद पार्क इथे आयोजित श्रमदान कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सहभागी झाले. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने राष्ट्रीय महामार्गाच्या बांधणीमध्ये कचऱ्याचं विलगीकरण करून या कचऱ्याचा रस्ते बांधणीत वापर केल्याचं त्यांनी सांगितलं. आतापर्यंत 80 लाख टन कचऱ्याचा वापर रस्ते बांधणीत करण्यात आला आहे, असं ते म्हणाले. नागपुरात वेस्टर्न कोलफिल्ड्स लिमिटेड इथे परमाणू ऊर्जा विभाग, परमाणू खनिज अन्वेषण आणि अनुसंधान निदेशालयाच्या वतीने वॉकेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अधिकारी कर्मचारी यांनी स्वच्छतेबाबत जनजागृतीपर फलक घेऊन स्वच्छता अभियानात उपक्रमात सहभागी होण्याचं आवाहन केलं. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी आज सकाळी मुंबईतील मणिभवन इथे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना अभिवादन केलं. यावेळी त्यांनी भजनाचं सामूहिक गायन केलं.